नऊ ऑगस्ट हा दिवस क्रांती दिन आणि जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. विशेष म्हणजे मेळघाटात जागतिक आदिवासी दिन हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. याचेच औचित्य साधून याच दिवशी कृषी राज्यमंत्री दादाजी भुसे यांचा मेळघाट दौरा संभावित आहे. या प्रसंगी मेळघाटातील आदिवासी व इतर गैर आदिवासींद्वारे खाल्ल्या जाणाऱ्या रानभाजी संबंधित रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. मेळघाटातील ग्रामस्थ गेल्या अनेक वर्षापासून निसर्गरम्य मेळघाटातील रानभाज्यांचे सेवन करीत आहे. त्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहून त्यांची रोगप्रतिकार शक्तीमध्ये वाढ होत आहे. आज पालेभाज्यांच्या पिकांवर मोठ्या प्रमाणावर औषधी व रसायनांचा वापर करून उत्पन्न घेतले जात आहे. त्यामुळे नागरिकांच्या शरीरावर त्यांचे विपरीत परिणाम होत आहे. म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये रानभाज्यांचे सेवन करणे काळाची गरज बनली असून याची माहिती संपूर्ण शहरातील नागरिकांना व्हावी या उद्देशाने मेळघाटातून रानभाजी महोत्सव दरवर्षी साजरा केला जात आहे. ज्या आदिवासी शेतकरी लाभार्थ्याला आधीच लाभ द्यायचे होते त्याच दौऱ्याला अनुसरून ऑल is वेल करण्याच्या उद्देशाने आननफाननमध्ये साहित्य पुरवठा करून प्रशिक्षणाशिवाय लाभार्थी म्हणून समोर आणले जात आहे. आता या बोगस लाभार्थी निवड प्रक्रियेवर आपल्या दौऱ्यामध्ये कृषी मंत्री कोणती कारवाई करणार ही महत्त्वाची बाब आहे. सूत्रांपासून मिळालेल्या एका माहितीनुसार कृषी मंत्र्यांचा दौरा अद्याप निश्चित झालेला नसून हा दौरा रद्द होण्याची शक्यता आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा याबाबत माहिती अद्याप प्राप्त झाली नसल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. हे विशेष.
प्रगतिशील गटला वाला। ये मंगलवार को, अगले मंगलवार को मिला था पहले।
अच्छा.
नहीं बताया साहब लोगों ने, हम वहाँ जाके साहब लोगों के साथ ही गया था वहाँ। वहाँ हम सोमवार को गया और मंगल को समझो ये सामान वहाँ से भर के ला लिया।
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.